लालपरीचं सारथ्य करणाऱ्या राज्यातील पहिल्या महिला चालक शीतल शिंदे यांचा अभिमान असल्याचे कौतुकोद्गार सरपंच परिषदेच्या सोलापूर जिल्हा महिला अध्यक्षा कविता घोडके पाटील यांनी काढले.
बँकिंग क्षेत्रातील उच्च पदाची नोकरी सोडून प्रवाशांच्या सेवेसाठी लालपरीचं सारथ्य करणाऱ्या राज्यातील पहिल्या महिला चालक, विशेषतः सोलापूर आगारात कार्यरत असलेल्या शीतल शिंदे यांनी महिला कोणत्याही क्षेत्रात मागे नाहीत हे दाखवून दिलं आहे. याचा एक महिला म्हणून अभिमान असल्याचं सरपंच परिषदेच्या सोलापूर जिल्हा महिला अध्यक्षा कविता घोडके पाटील यांनी सांगितलं. चालक दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सोलापूर आगारातील महिला चालक शीतल शिंदे यांचा सत्कार करताना त्या बोलत होत्या. यावेळी गुळवंचीचे सरपंच तथा पृथ्वीराज माने युवा मंचचे अध्यक्ष सुनील जाधव, अकोले काटीच्या सरपंच अंजली क्षीरसागर, मुजफ्फर जहागीरदार यांची प्रमुख उपस्थिती होती. पुणे येथील एका खाजगी बँकेत सेल्स मॅनेजर पदावर तीन वर्षांपासून काम करणाऱ्या शीतल शिंदे यांनी राजीनामा दिला. त्यांची सन दोन हजार एकोणीसमध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या सरळ सेवा भरतीत चालक पदावर निवड झाली. प्रवाशांची सेवा करण्याची इच्छा बाळगून त्यांनी हा मार्ग स्वीकारला. कोरोना काळात काही काळ प्रशिक्षण थांबलं होतं, त्यानंतर त्यांनी ते पूर्ण केलं. प्रशिक्षण काळात त्यांनी सुमारे तीन हजार किलोमीटरचा प्रवास केला. प्रशिक्षणादरम्यान त्यांनी महामार्ग, घाटमार्गावर तर रात्रीच्या वेळी बस चालवली. सोलापूर, यवतमाळ, उस्मानाबाद अशा फेऱ्या त्यांनी केल्या. त्यांच्या आत्मविश्वासाचं, जिद्दीचं कौतुक आहे. कोणत्याही क्षेत्रात महिला मागे नाहीत हे त्यांनी दाखवून दिलं आहे. चालक दिनाचं औचित्य साधून एक महिला म्हणून सन्मान करताना अभिमान वाटला असं कविता घोडके पाटील म्हणाल्या. माजी आमदार राजन पाटील यांच्या पायलट असलेल्या कन्या ऋतुजा पाटील तर लालपरी चालक म्हणून सेवेत असलेल्या शीतल शिंदे या महिलांसाठी आदर्शवत असल्याचं सरपंच सुनील जाधव यांनी सांगितलं.